मित्र हो, हल्ली बऱ्याच लोकांना कुठला ना कुठला आजार झालेला आपल्याला सर्रासपणे बघायला मिळतोय. कोणाला डोकेदुखी आहे, मायग्रेन आहे, कोणाला पॅरालिसिस झालाय, मेंदू विकार झालेले आहेत, त्वचा विकार झालेले आहेत, केसांचे आजार होत आहेत, केस गळत आहेत, अकाली पांढरे होत आहेत, पचन विकार आहेत, ऍसिडिटी होते, पोटामध्ये गॅस होते, खाल्लेले व्यवस्थित पचत नाही, श्वसनाचे विकार आहेत, दमा आहे, अस्थमा आहे, टीबी आहे, कोणाला संधिवात आहे, आमवात आहे, युरिक ऍसिड वाढलेला आहे, कोणाच्या किडनीचे आजार आहेत, कोणाला हृदय रक्तवाहिन्यांचे आजार आहेत, कोणाला हार्ट अटॅकचा धोका आहे, कोणाच्या लिव्हरमध्ये चरबी झाली, लिव्हर खराब झालेला आहे, कोणाचं स्वादुपिंड खराब झाल्याचा परिणाम म्हणून त्यांना डायबेटीस झालाय, कोणाला प्रजनन अवयवाचे, कोणाचं पोट सुटलंय, कोणाचे हातपाय दुखतायत, कोणाची सारखी अंगदुखी आहे, कोणाचं मन कशात लागत नाही, उदास वाटतंय, मानसिक आजार देखील दिवसेंदिवस खूप वाढत चाललेले आहेत. तुम्ही जर आपल्या आजूबाजूला जरा जरी डोकावून बघितलं, जरा लक्ष देऊन, तर तुम्हाला अशा प्रकारच्या वेगवेगळ्या आजारांना ग्रासलेल्या अनेक व्यक्ती तुमच्या आजूबाजूला अगदी सर्रासपणे कॉमनली बघायला मिळतील आणि तेही अगदी कमी वयामध्ये. म्हणजे तुम्ही विचार सुद्धा करू शकणार नाही की बाबा एवढ्या कमी वयामध्ये हा आजार होऊ शकतो का. पण जर समजा तुम्ही आजपासून फक्त एक नियम जर तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये, आयुष्यामध्ये या पुढच्या जर पाळला, तर मी खात्रीशीरपणे सांगू शकतो तुमच्या शरीरामध्ये कुठला पण आजार असू द्या, ते तो हळूहळू कमी व्हायला लागेल. किंबहुना तुमचं शरीर त्या आजाराला स्वतःहून बाहेर काढून टाकण्यासाठी प्रयत्न करेल. खरं तर आपलं शरीर निसर्गतः हे प्रयत्न दररोज नियमितपणे आपण जन्मल्यापासून करत असतं. आपल्या शरीराला स्वतःहून दुरुस्त होण्याची क्षमता असते, नैसर्गिक ताकद असते, परंतु आपण आपल्या चुकीच्या खानपानामुळे, चुकीच्या जीवनशैलीमुळे आपल्या शरीराला असं करण्याची संधीच देत नाही. खरं तर आपलं शरीर कुठल्याही एका वेळेला एकच काम करत असतं. तुम्ही जर पोट गच्च भरून जेवण केलं आणि त्यानंतर लगेचच काहीतरी चालायला लागलात, फिरायला लागलात, पळायला लागलात किंवा कुठलंही शारीरिक कष्ट करायला लागलात, तर अशा वेळी काय होईल, तुमच्या पोटामध्ये गॅस होईल, पोटदुखी होईल, अपचन होईल, खाल्लेले व्यवस्थित पचणार नाही. असं का बरं? कारण जेवण केल्यानंतर शरीराची संपूर्ण ताकद, संपूर्ण एनर्जी, संपूर्ण रक्ताभिसरण हे आतड्याकडे नेलं जातं आणि ते अन्न पचवण्यासाठी प्रयत्न केले जातात, ते काम तिथं सुरू झालेलं असतं. अशा वेळी जर तुम्ही शरीराला दुसरं तिसरंच काम देत असाल तर तिथं काहीतरी गडबड होते आणि तुम्ही खाल्लेलं अन्न व्यवस्थित पचत नाही, ते पूर्णपणे तिथं साचून राहतं, ते पूर्णपणे तिथं साचून राहतं, सडायला लागतं, कुजायला लागतं आणि मग तुम्हाला अपचन होतं. परिणामी आतड्याचं आरोग्य तर धोक्यामध्ये येतच येतं, सोबतच खाल्लेल्या अन्नातलं व्यवस्थित शोषण पचन नाही झाल्यामुळं तुमच्या शरीराचं कुपोषण होतं. तुम्हाला जेवण करून सुद्धा, चांगला आहार घेऊन सुद्धा तुमच्या शरीरामध्ये कुठल्याही पोषक तत्वाची, व्हिटॅमिनची, जीवनसत्वाची, खनिजाची कमतरता निर्माण होऊ शकते आणि परिणामी तुमची प्रतिकार शक्ती कमी होऊन तुम्ही वारंवार आजारी पडता. मग एक एक आजार उद्भवायला लागतो. त्यामुळे नेमकं हेच कारण आहे ज्यामुळं आपलं शरीर स्वतःला नैसर्गिकरित्या दुरुस्त करू शकत नाही. आणि हल्ली आपण बघतोय सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत आपण खाण्यावरच असतो. सकाळचा नाश्ता करतो, मग परत दहा बारा वाजता आपण जेवण करतो, परत चार वाजता काहीतरी हलकं फुलकं स्नॅक्स घेतो, चहा पितो, कॉफी पितो आणि संध्याकाळी परत अजून पोट गच्च भरून जेवण करतो आणि लगेचच झोपून जातो. आणि ज्या शरीराची ताकद रात्रभर स्वतःला दुरुस्त करण्यासाठी लागणार आहे, दिवसभरामध्ये शरीराची झालेली हानी भरून काढण्यासाठी, झालेली झीज भरून काढण्यासाठी लागणार आहे, ती सगळी ताकद आपल्याला शरीराला आपण उशिरा जेवण करून झोपल्यानंतर ते पचवायला लागणार आहे. आणि जर तुम्ही ही चूक दररोज अशाच प्रकारे करत असाल तर तुमच्या शरीराला स्वतःमध्ये स्वतःहून हिलिंग करण्याची, स्वतःला सावरण्याची संधीच देणार नाहीत, किंबहुना तुमच्या शरीराला तशी वेळच मिळणार नाही. आणि बहुतांशी लोकांचा गैरसमज असतो की मी जर नाही खाल्लं तर मला अशक्तपणा निर्माण होईल, म्हणून मला सतत वारंवार खावं लागतं, मी हाडकोडा होईल, पातळ होईल, मला कमजोरी येईल, अजून कुठला तरी आजार होईल, माझं कुपोषण होईल, अशा प्रकारचा गैरसमज बऱ्याच लोकांच्या मध्ये असतो. म्हणून ते सतत काही ना काही खात राहत असतात. किंवा काही जणांना खाण्याची सवयच लागलेली असते, ज्याला आपण फूड मॅनिया असं म्हणतो. काहीतरी तोंडात टाकल्याशिवाय त्यांना करमतच नाही आणि हळूहळू त्यांच्या शरीरामध्ये घाण जमा व्हायला लागते, चरबी जमा व्हायला लागते, त्याचं साखरेत रूपांतर व्हायला लागतं, डायबिटीस आजार होतो. अशा प्रकारे अनावश्यक गरज नसताना वारंवार खाणं म्हणजे डस्टबिन मध्ये कचरा टाकण्यासारखा आहे अक्षरशः. त्यातल्या त्यात रात्रीच्या वेळेला जर तुम्ही अशा प्रकारे जेवण करून झोपत असाल तर हे देखील असंच आहे. ज्या प्रकारे तुमच्या घरामध्ये एखादी वस्तू असताना तुम्ही अजून तिथं आणून ठेवता तेव्हा ती केवळ भंगार म्हणून तिचा वापर होतो, ती भंगारात जाते. आणि हे जे स्क्रॅप आहे घरातलं, ते स्क्रॅप जोपर्यंत निघून जात नाही घरातून तोपर्यंत तुमच्या घराची स्वच्छता होणार नाही. अगदी तसंच आपण खाल्लेला अतिरिक्त जो घास आहे, अतिरिक्त जे अन्न पदार्थ आहेत, अतिरिक्त जे उष्मांक कॅलरीज आहेत ते अक्षरशः आपल्या शरीरामध्ये भंगारासारखे जमा होतात, ज्याचा अजिबात आपल्या शरीराला उपयोग होत नाही. उलट ती आपल्या शरीरासाठी अडगळ बनते, शरीरासाठी ती अत्यंत धोकादायक असते. शरीराला अजिबात तिथं मोकळेपणानं स्वतःहून रिकव्हर करण्यासाठी, रिकन्स्ट्रक्शन करण्यासाठी, पुन्हा नव्यानं नवीन पेशी तयार करण्याच्यासाठी, खराब झालेल्या पेशी दुरुस्त करण्यासाठी, त्या बाहेर काढून टाकण्यासाठी, बॉडी डिटॉक्स करण्यासाठी अजिबात वेळच मिळत नाही. आपलं शरीर म्हणजे मशीनच आहे. एखादी मशीन जर तुम्ही दिवसभर चालू ठेवली तर ती गरम होते, ती बंद देखील पडू शकते. अगदी तसंच आपलं शरीर देखील विशिष्ट वेळेला विशिष्टच काम करतं. जर तुम्हाला सांगितलं वर्षभर तीनशे पासष्ट दिवस तुम्ही कंपनीमध्ये काम करा तर तुम्हाला कंटाळा येईल, किंबहुना तुमच्या कामाची इफिकॅसी म्हणजे परिणामकारकता व्यवस्थित होणार नाही, तुमच्या हातून खूप मोठ्या चुका होतील, तुमचा मूड खराब होईल आणि एक दिवस तुम्ही ते काम सोडून द्याल. अगदी आपल्या शरीराचं देखील तसंच आहे. दररोज तीनशे पासष्ट दिवस जर तुम्ही जेवण करत असाल, सकाळ दुपार संध्याकाळ आणि रात्री उशिरापर्यंत खातच असाल तर असं केल्यानं तुमच्या शरीरातील सगळ्या पेशी हळूहळू आजारी पडायला लागतील, सगळे अवयव हळूहळू आजारी पडायला लागतील आणि एक दिवस तुमचं शरीर देखील बंद पडेल, अर्थात तुम्हाला अकाली मृत्यू देखील येईल. मित्र हो, या आपल्या सततच्या अचरबचर खाण्यामुळं आपल्या शरीरामध्ये जमा झालेले टॉक्सिन्स, विषारी घटक, टाकाऊ पदार्थ शरीरातून नैसर्गिकरित्या बाहेर काढून टाकण्यासाठीचा एक महत्वाचा आणि साधा सोपा उपाय तो म्हणजे ॲटोफॅजी. आता ॲटो म्हणजे काय? स्वतःहून, आणि फॅजी म्हणजे काय?
गिळणे किंवा खाऊन टाकणे. आपले शरीर आपल्या शरीरामध्ये निर्माण झालेले आजार, निर्माण झालेल्या खराब पेशी, दूषित घटक हे स्वतःहून खाऊन टाकतं, गिळून टाकतं, त्याला बाहेर काढून टाकतं. परिणामी आपली बॉडी पहिल्यासारखी चांगली ठणठणीत होते. जसं मगाशी बोललो मी, एखादं घर आहे आणि त्याच्यामध्ये भंगार जमा झाले किंवा सगळंच अस्ताव्यस्त झालेलं आहे, त्याला आपण काय करतो, रिनोव्हेशन करतो, म्हणजे पुन्हा ते चांगलं व्यवस्थित ठेवतो, टापटीप करतो, कलर देतो, सगळे व्यवस्थित करतो आणि मग आपल्याला तिथं फ्रेश वाटायला लागतं. ही ॲटोफेजी म्हणजे नेमकी अशीच आहे, ज्याच्यामुळं आपलं शरीर नैसर्गिकरित्या पुन्हा ताजंतवानं टवटवीत होतं, पहिल्यासारखं चांगलं ठणठणीत होतं, सगळे आजार दुरुस्त व्हायला लागतात, तेही नैसर्गिकरित्या. आपल्याला जास्त औषध गोळीची गरज भासत नाही आणि यामुळे फक्त शरीरच नाही तर मन देखील अतिशय चांगल्या प्रकारे रिफ्रेश होतं. मित्र हो, जपानमध्ये एका नोबल विजेत्या पेशी जीवशास्त्रज्ञानं असं सिद्ध केलंय की ही ॲटोफेजी आपल्या शरीरामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे काम करते, जिच्या माध्यमातून शरीरामध्ये झालेल्या ज्या खराब पेशी आहेत, तोडफोड झालेल्या आजारी असणाऱ्या ज्या पेशी आहेत, कॅन्सरच्या ज्या सेल आहेत, अजून काही इन्फ्लामेशन झाले, दाह आहे, वेदना आहे किंवा जिथं काही कुठल्याही अवयवामध्ये चुकीच्या पद्धतीनं घाण जमा झालेली आहे ती नैसर्गिकरित्या बाहेर काढून टाकण्याची क्षमता आहे. आणि एवढंच नाही तर या सगळ्या खराब झालेल्या पेशींना रिसायकलिंग करणं म्हणजे पुन्हा त्या वापरात आणण्याच्यासाठी त्यांच्यामध्ये क्षमता निर्माण करण्याची ताकद या ॲटोफेजी नावाच्या प्रक्रियेमध्ये आहे, असं संशोधन त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, आपल्या शरीराचं नैसर्गिक रिनोव्हेशन, रिपेअरिंग आणि सर्व्हिसिंग होण्याचं काम तेव्हाच होतं जेव्हा आपलं पोट रिकामं असतं. आणि हे पोट रिकामं ठेवण्याचा सगळ्यात सोपा उपाय आणि सगळ्यात चांगली वेळ ती म्हणजे रात्रीची वेळ. त्यासाठी तुम्हाला फक्त एकच गोष्ट करायची आहे, रात्रीचं जेवण तुम्हाला सात वाजता करायचंय. एवढं सांगून मी तुम्हाला थांबणार नाही. हे रात्रीचं जेवण सात वाजता का करायचंय याच्या मागचं शास्त्रीय तथ्य तुम्हाला सांगणार आहे, ते तुमच्या बुद्धीला पटेल आणि तुम्ही आजपासूनच याची सुरुवात कराल. आता काही जण म्हणतील, डॉक्टर आम्ही ऑफिसमधूनच आठ वाजता येतो, सात वाजता जेवण कसं करायचं? काही जण म्हणतील, डॉक्टर आमच्या घरचा स्वयंपाकच नऊ वाजता होतो, आम्ही सात वाजता जेवण कसं करायचं? काही म्हणतील, डॉक्टर आम्हाला सात वाजता जेवायची सवयच नाही. काही म्हणतील, जर आम्ही डॉक्टर सात वाजता सहा वाजता जेवण केलं तर आम्हाला दहा अकरा वाजता भूक लागती, मग काय करायचं? हे सगळं खरं आहे, याच्यामध्ये देखील तथ्य आहे. पण या व्हिडिओमध्ये मी पुढे जे पाच दहा मिनिटांमध्ये सांगणार आहे ते नीट लक्ष देऊन, मन देऊन, कान देऊन लक्षपूर्वक ऐका आणि मी सांगितल्याप्रमाणे फक्त एकदाच करून पहा, त्याचे फायदे तुम्हाला जाणवायला लागतील आणि तुम्ही आपोआप म्हणता, डॉक्टर तुम्ही म्हणताय त्याच्यामध्ये खरंच तथ्य आहे. मित्र हो, ह्या सगळ्या गोष्टी सांगण्यामध्ये माझा तीळ मात्र सुद्धा स्वार्थ नाही, हे फक्त तुमच्या प्रेमापोटी चाललंय. तुम्ही निरोगी राहावे, तुमच्या घरातले सर्वजण निरोगी राहावे, तुमचं आयुष्यमान वाढावं, तुम्हाला कुठलंही दुःख होऊ नये, ही माझी तळमळ आहे. आणि हे फायदे जर तुम्ही स्वतःहून अनुभवले तर तुम्ही आवर्जून मला कमेंट बॉक्समध्ये कळवाल.
आता पाहूया याच्या मागचं शास्त्रीय तथ्य काय आहे. तुम्ही म्हणाल, डॉक्टर रात्रीचं जेवण लवकर का बरं करायचं, सकाळचं किंवा दुपारचं का बरं नाही? मित्र हो, आरोग्यशास्त्रानुसार आपला पचनाग्नी सूर्य उगवल्यानंतर वाढायला सुरुवात होते. जसा जसा सूर्य डोक्यावर येईल तेव्हा आपला पचनाग्नी म्हणजे दुपारच्या वेळेला, मध्यान्ह वेळेला आपला पचनाग्नी खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला असतो, तो पीक लेवलला असतो. आणि त्याच्यानंतर जसा जसा सूर्य हा मावळतीला जाईल तशी तशी आपली पचनाग्नी, आपली पचनशक्ती हळूहळू कमी होईल. रात्र झाल्यानंतर ती पूर्णपणे कमी होईल किंवा बंद देखील होऊ शकते. आणि म्हणून अंधार पडल्यानंतर जे आपण काय आपल्या पोटामध्ये टाकतो, आपल्या आतड्यामध्ये टाकतो, ते पचवायला आपल्या शरीराला खूप जड जातं, जास्तीची ऊर्जा जाते. आणि आपण नेमकं काय करतो, रात्री नऊ दहा वाजता फुल पोटगच्च भरून जेवण करतो आणि लगेचच बेडवर आडवं पडतो, झोपी जातो. असं केल्यानं आपण खाल्लेलं अन्न पचत नाही, तर ते आतड्यामध्ये अक्षरशः पडून राहतं कचऱ्यासारखं. परिणामी आपल्याला हळूहळू आजार व्हायला लागतात, पोट सुटतं, डेहरी सुटतं, चरबी वाढते, वजन वाढतं, बीपी वाढतं, संधिवात होतो, डोकेदुखी निर्माण होते, अनिद्रा होते, झोप व्यवस्थित होत नाही, मानसिकता खराब होते. दुसऱ्या दिवस आपल्याला सकाळी उठू सुद्धा वाटत नाही लवकर, दिवसभर सुस्ती असते, दिवसभरामध्ये कुठल्याही कामामध्ये उत्साह राहत नाही, अंग जड पडतं. मित्र हो, ह्या सगळ्या काही सांगोवांगीच्या गोष्टी नाहीत, याच्या मागं शास्त्र आहे, विज्ञान आहे, सायंटिफिक बेस आहे आणि त्याच्यावर रिसर्च झालाय, संशोधन झालाय. काय संशोधन झाले नेमकं नीट लक्ष देऊन ऐका. तर वैद्यकीय शास्त्रज्ञांनी काही लोकांचे दोन गट तयार केले. त्या दोन्हीही गटाला समप्रमाणामध्ये एकसारखाच आहार दिला. त्याच्यापैकी एका गटाला आहार दिला, जेवण दिलं ते म्हणजे दहा वाजता, आणि दुसऱ्या गटाला जेवण दिलं ते सायंकाळी सहा वाजता. दोन्हीही गटाला रात्री अकरा वाजता झोपायला सांगितलं आणि काही महिन्यानंतर याचा परिणाम त्यांना आढळून आला. काय परिणाम आढळून आला? ज्या गटाला रात्री सहा वाजता जेवण दिलं आणि अकरा वाजता झोपवलं त्या गटातील लोकांचं दहा टक्के जास्त प्रमाणामध्ये वजन कमी झालं, बॉडी त्यांची फिट राहिली. मित्र हो, आपल्या शरीराचं एक नैसर्गिक चक्र असतं ज्याला आपण सिर्कॅडियन रिदम म्हणतो. त्या नियमानुसार, त्या चक्रानुसार जर तुम्ही चाललात तर ते तुम्हाला अतिशय फायदेशीर ठरणार आहे. या सिर्कॅडियन रिदमचाच म्हणजे नैसर्गिक चक्राचाच एक भाग तो म्हणजे रात्रीच्या वेळेला तुम्हाला पूर्णपणे उपाशी राहायचंय, रात्रीचं जेवण शक्य तितक्या लवकर करायचंय. आता हे नेमकं करायचं कसं? तर समजा रात्रीच्या वेळेला तुम्ही सहा वाजता सात वाजता जेवण केलं, त्याच्यानंतर साधारण अकरा वाजेपर्यंत ते जेवण तुमच्या जठरातून पुढे खाली येतं आणि तुमचं पोट पूर्णपणे रिकामं होतं, जठर रिकामं होतं. अर्थात आपल्या शरीराची पूर्ण एनर्जी, पूर्ण जी ताकद आहे ती या खाल्लेल्या अन्नाला पचवण्यासाठी लागू पडते. खाल्लेलं अन्न व्यवस्थित पचवलं जातं, त्याच्यावरती व्यवस्थित प्रक्रिया त्या आतड्यामध्ये होते, सगळे पाचक रस अतिशय चांगल्या प्रकारे काम करतात. आणि जेव्हा अकराच्या नंतर तुमचं पोट रिकामं होतं तेव्हा मगाशी सांगितलेली जी ॲटोफेजी नावाची प्रक्रिया आहे ती सुरू होते आणि तुम्ही रात्रभर झोपून जाल आणि तुमचं शरीर चांगल्या प्रकारे दिवसभरामध्ये झालेली झीज आहे, शरीरामध्ये तयार झालेल्या ज्या खराब पेशी आहेत, दूषित घटक आहेत, ते चांगल्या प्रकारे बाहेर काढेल, रिपेअरिंग करेल, रिनोव्हेशनचा करण्याची जी प्रक्रिया आहे ती चांगल्या प्रकारे घडून येईल. सगळ्या पेशी शरीरातल्या अतिशय चांगल्या प्रकारे रिलॅक्स होतील, सगळं शरीर आतून चांगलं धुतल्यासारखं स्वच्छ होईल आणि शरीरामध्ये जमा झालेली कुठल्याही प्रकारची घाण असेल ती स्वच्छ करण्याची ही एकदम नैसर्गिक पद्धत मानली जाते. तुमचे जे आजार नियमितपणे औषध घेऊन, पथ्य पाणी पाळून, घरगुती कुठलाही उपाय करून सुद्धा बरे होऊ शकत नाहीत, ते सगळे आजार आपलं शरीर स्वतःहून खाऊन टाकेल, स्वतःहून त्यांना अक्षरशः पळवून लावेल. कारण आपल्या शरीरासारखा मोठा चांगला तज्ज्ञ डॉक्टर कुठलाच नाही. फक्त त्या डॉक्टरकडे जाताना तुम्हाला रिकाम्या पोटी, उपाशी पोटी जायचंय, रात्री तुम्हाला सातच्या नंतर जेवण न करता जायचं. मित्रांनो, याच्यावर देखील एक संशोधन झालं. ते कशा पद्धतीने झालं तर डायबिटीस असणाऱ्या लोकांचे दोन गट पाडले. त्याच्यातल्या एका गटाला रात्रीचं जेवण लवकर दिलं, सकाळचा ब्रेकफास्ट थोडासा उशिरा दिला, आणि दुसऱ्या गटाला रात्रीचं जेवण उशिरा दिलं आणि सकाळचा जो ब्रेकफास्ट आहे म्हणजे नाश्ता आहे ते लवकर करायला सांगितलं. आता पहिल्या गटामध्ये काय झालं, रात्रीच्या जेवणामध्ये आणि सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये खूप मोठा गॅप राहिला आणि दुसऱ्या गटातील लोकांच्या मध्ये मात्र रात्रीच्या जेवणामध्ये आणि ब्रेकफास्टमध्ये खूप छोटा गॅप राहिला. आणि तीन महिन्यानंतर याचा रिझल्ट बघितल्यानंतर असं लक्षात आलं, ज्या डायबिटीसच्या लोकांनी रात्रीचं जेवण लवकर केलं, सकाळचा ब्रेकफास्ट थोडासा उशिरा केलता, दोन जेवणाच्या मध्ये रात्रीच्या आणि ब्रेकफास्टमध्ये त्यांचा खूप जास्त गॅप होता, अशा लोकांच्या मधला डायबिटीस हा पंचेचाळीस टक्क्यानं कमी झालेला आढळून आला. आणि ज्या मधुमेहींनी रात्रीचं जेवण उशिरा, सकाळचा नाश्ता लवकर केला, यांच्यामध्ये फक्त दोन टक्के परिणाम त्यांना दिसून आला चांगला. यावरून आपल्या लक्षात येतं की मधुमेह जर तुम्हाला असेल, डायबिटीस जर असेल आणि रात्रीचं जेवण तुम्ही लवकर करत असाल, फक्त एकच गोष्ट करत असाल, तर तुमचा डायबिटीस वीस ते पंचवीस टक्क्यानं कमी होऊ शकतो, तो बरा होण्याची शक्यता वाढते. फक्त डायबिटीसच नाही तर रात्रीच्या या दीर्घ उपवासाच्या मुळे शरीरामध्ये ॲटोफेजीची जी अवस्था निर्माण होते, यामुळं हृदयविकाराचा, रक्तवाहिन्यांच्या आजाराचा, चरबी जमा होण्याचा, पॅरालिसिसचा धोका देखील, पोट सुटण्याचा धोका असेल, डेहरी सुटण्याचा धोका असेल, किडनी खराब होण्याचा, शरीरातला प्रत्येक अवयव खराब होण्याचा धोका हा कित्येक पटीनं कमी होतो. फॅटी लिव्हर असेल, केस विकार असतील, त्वचा विकार असतील, प्रजनन संस्थेचे कुठले आजार असतील, मानसिक कुठले विकार असतील, झोप न येण्याची समस्या असेल, निद्रानाश असेल, या सगळ्या समस्येवरती नैसर्गिक तोडगा काढण्याच्यासाठी शरीराला मदत होते. दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर तुम्हाला एनर्जेटिक वाटतं, फ्रेश वाटायला लागतं, तुम्हाला कधीही अंथरुणात जास्त वेळ तसंच पडून राहावंसं वाटणार नाही. काही जण याला आधुनिक भाषेमध्ये intermittent fasting असं देखील म्हणतात. यामध्ये नेमकं काय असतं तर रात्रीच्या वेळेला साधारण चौदा ते सोळा तासाचा तुमचा उपवास घडतो, त्याच्यातले सात ते आठ तास तुमची गाढ समाधानकारक झोप होते. आणि हे काही नवीन नाही, हे आपल्या जन्मापासून, आपल्या कित्येक पिढ्यांच्या पासून, इतिहासापासून हे असं चालत आलेलं आहे. निसर्ग आपल्या शरीरामध्ये अशा प्रकारची नैसर्गिक ताकद आहे हे शास्त्रानं देखील मान्य केलंय. यासाठी आपल्याला सेपरेट उपवास करायची गरज पडणार नाही. बरेच जण उपवास करतात आणि नेमकं उपवासाच्या दिवशीच भरपेट खातात, पोट गच्च भरून खातात. मी असे देखील काही पेशंट बघितलेले, व्यक्ती बघितलेले आहेत जे काय करतात, दिवसभर उपवास करतात आणि रात्री बरोबर बारा वाजता उपवास संपला की पोट गच्च भरून खातात. ही देखील चुकीची पद्धत आहे. आता तुम्हाला चांगलं कळालं असेल की रात्रीच्या उपवासाचे आपल्या शरीराला, मनाला किती चांगले फायदे आहेत. आता तुम्हाला सांगणार आहे की हे सहज सोपं कसं करायचं. आता यामध्ये बऱ्याच जणांची अडचण अशी असते की डॉक्टर सात वाजता जेवण केलं तर आम्हाला अकरा वाजता भूक लागली तर आम्ही करायचं काय? तर त्याचं उत्तर नीट लक्ष देऊन ऐका. जर तुम्ही हे फक्त आठ दिवस केलं, आठवडाभर केलं तर तुमच्या शरीराला त्याची सवय लागेल, अंगवळणी पडेल, अडॅप्टेशन होईल. निसर्गाचा हा गुणधर्मच आहे. शरीर जर तुमच्या मनानं ठरवलं तर तुम्हाला साथ देतं. सुरुवातीला तुम्हाला थोडाफार त्रास होईल, खाण्याची खूप तीव्र इच्छा होईल आणि मग तुम्हाला काहीतरी खावंसं वाटेल आणि तुमचा उपवास मोडून जाईल, असं होऊ शकतं. पण तुम्ही मनानं खंबीर राहा. मी सांगितलेले हे फायदे तुम्ही आठवून पहा, तुमची भूक कुठल्या कुठं पळून जाईल. त्याचं कारण असं की आपल्या शरीराला एक भुकेची सवय लागलेली असते. जर तुम्ही नऊ वाजता जेवण करत असाल दररोज की बरोबर तुम्हाला नऊ वाजता भूक लागेल. जर तुम्ही दुपारी चार वाजता काहीतरी चहा पाणी करत असाल तर बरोबर चहाची तुम्हाला आठवण होईल. शरीराला मनाला लागलेली ही सवय असते आणि एकदा ती वेळ निघून गेली की तुमची भूक कुठल्या कुठं पळून जाते. तुम्ही बघितलं असेल, तुम्ही बऱ्याचदा म्हणत असता की माझी आता भूक मोड झाली, भुकेची वेळ निघून गेली. म्हणजे काय, एक पीक पिरियड असा कुठला तरी असतो जेव्हा आपल्याला खूप तीव्र भूक लागते, पण मात्र काही इमर्जन्सी निघाली, काहीतरी काम अर्जंट निघालं आणि आपल्याला कुठेतरी जावं लागलं. मग समजा नऊ वाजता तुमची भूक आहे आणि तुम्ही तुम्हाला जेवायला मिळालं नाही, अचानक कुठेतरी जावं लागलं, अकरा वाजले, बारा वाजले, मग तेव्हा तुमच्या लक्षात येतं की अरे आपल्याला नऊ वाजता भूक लागलेली असते. बारा वाजता तुम्हाला जेवणच करू वाटत नाही, कारण शरीराची एक फेज असते. आपली भूक ही समुद्राच्या लाटेप्रमाणे असते. लाट अचानक खूप तीव्र वेगानं उंच येते, तुम्हाला दिसते देखील, परंतु ती परत काही क्षणामध्ये, काही वेळेमध्ये परत पहिल्यासारखी होते. आपल्याला असं वाटतं की ही लाट आलती का नाही आता, एवढं तिथे त्या ठिकाणी पाणी हे सपाट होऊन जातं. अगदी भुकेचं देखील असंच आहे. एक वेळ निघून गेली की तुम्हाला अजिबात काही त्रास होणार नाही. या उपरही जर तुम्हाला काही खायचंच इच्छा झाली तर त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही करायचंय पाणी पोट भरून प्यायचंय. फक्त पाण्यावरही जर समजा भागलं नाही तर त्या पाण्यामध्ये काय करा, तुम्ही लिंबू पिळा, थोडासा मध टाका आणि थोडंसं सैंधव मीठ टाका. याच्यामुळे अतिशय चांगलं रिहायड्रेशन होईल, शरीराला चांगली एनर्जी मिळेल, ताकद मिळेल आणि भूक चांगल्या प्रकारे शमवली जाईल. कॅलरी जास्त जाणार नाहीत, उलट त्याचा फायदा होईल तुम्हाला आणि तुमची ती भुकेची वेळ टाळली जाईल आणि हळूहळू तुमच्या शरीराला सवय लागेल. आठवड्यानंतर तुम्हाला सात वाजता जेवण करायची सवय लागेल, जशी तुम्हाला नऊ वाजता जेवण करण्याची सवय होते. काही लोकांना काही कारणानिमित्त रात्री जागरण करावं लागतं, अभ्यास करावा लागतं किंवा काम करावं लागतं, ऑफिस ड्युटी असते किंवा नाईट शिफ्ट असते. अशा वेळी रात्री मग काहीतरी खावं लागतं. मग अशा वेळी सुद्धा तुम्हाला खायचं अजिबात नाही. काय करू शकता याच्यामध्ये, तुम्ही अर्धा ग्लास, एक ग्लास साधं साखर न टाकलेलं दूध घेऊ शकता, ज्याच्यामुळे तुमचं पोट देखील भरेल, तृप्ती मिळेल आणि सगळ्यात महत्वाचं याच्यामध्ये असणारे जे ट्रिप्टोफॅन आहे याच्यामुळे तुमचा मेंदू रिलॅक्स होईल आणि जर तुम्हाला झोपायचंच असेल तर झोप देखील चांगल्या प्रकारे गाढ लागेल ह्या दुधामुळे आणि सकाळी उठल्यानंतर पोट देखील चांगलं साफ होण्यासाठी मदत होईल. मग आता दुसरी समस्या बऱ्याच जणांची अशी असते की डॉक्टर आम्ही आठ वाजता नऊ वाजता ऑफिसमधून येतो, उशिरा येतो आणि मग आम्हाला कसं करायचं? यासाठी देखील अतिशय चांगला प्रॅक्टिकल उपाय आहे, सोल्युशन आहे. ते म्हणजे ऑफिसमध्येच तुम्ही पाच सहा वाजता काहीतरी खा. आता तुम्ही म्हणाल असं कसं शक्य आहे? बरेच ऑफिसमध्ये काम करणारे लोक चार पाच वाजता काहीतरी स्नॅक्स घेतात, काहीतरी खातात किंवा चहा पाणी तरी करतात किंवा चहा बिस्किट खातात. त्याच्याऐवजी तुम्ही काय करा, रात्रीचं जेवण ऑफिसमध्येच आटोपून घ्या. जर तुमच्यापैकी कोणी ऑफिसमध्ये काम करणारे बॉस असतील, हा व्हिडिओ बघणारे, तर त्यांनी देखील लक्षात ठेवा. आणि जर तुम्ही कर्मचारी असाल तर तुमच्या बॉसला हा व्हिडिओ आवर्जून दाखवा. ते तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी घेण्याच्यासाठी संध्याकाळचं जेवण त्या ऑफिसमध्येच करण्याची व्यवस्था करून देतील. किंवा तुम्ही घरातूनच सकाळी जाताना दोन डबे घेऊन जावा, एक लंचसाठी आणि एक डिनरसाठी. जो डिनर तुमचा ऑफिसमध्येच होईल आणि संध्याकाळी घरी येईपर्यंत तुमचं पोट सगळं रिकामं होईल आणि ॲटोफेजीची अवस्था तुमची पडल्या पडल्या संध्याकाळी सुरू होईल आणि तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीचा अतिशय चांगला फायदा होईल. ऑफिस त्यातल्या त्यात तुम्ही ह्या संध्याकाळच्या जेवणामध्ये प्रोटीनयुक्त आहार जास्त घ्या. मग पनीरचा समावेश तुम्ही करू शकता. खरं तर पनीर रात्री उशिरा खाऊ नये असं म्हणतात, परंतु आपल्याला काय करायचंय, लवकर खायचंय पनीर. पनीरमध्ये खूप चांगल्या प्रकारे नैसर्गिक प्रोटीन आहे. सगळ्या प्रकारच्या डाळी तुम्ही खाऊ शकता. हरभऱ्याची डाळ आणि त्याच्याबरोबर भात तुम्ही खाऊ शकता किंवा तुरीची डाळ जास्तीची वापरून, मुगाची डाळ जास्तीची वापरून तुम्ही भात खाऊ शकता. आता बरेच जण म्हणतील आम्हाला शुगर आहे, मग काय करायचं? तर तुम्ही लवकर जर आहार घेत असाल अशा प्रकारे तर तुम्हाला मुगाच्या डाळीचं वरण आणि भात हा अतिशय बेस्ट ऑप्शन आहे. त्यातल्या त्यात तुम्ही अजून जर त्याच्यामध्ये हिरव्या पालेभाज्या टाकत असाल, सलाड टाकत असाल किंवा फळभाज्या टाकत असाल जास्त प्रमाणामध्ये, तर हे फायबर, हे सगळं प्रोटीन चांगल्या प्रकारे तुमच्या शरीरामध्ये जाईल. रक्तातील साखर देखील वाढणार नाही, भूक देखील चांगली तुमची शमवली जाईल, तृप्ती मिळेल, कॅलरीज कमी जातील आणि सगळ्यात महत्वाचं लवकर जेवल्यामुळे तुमचं पोट लवकर रिकामं होईल आणि त्याचा फायदा तुम्हाला या ॲटोफेजीच्या अवस्थेसाठी होईल. आणि रात्री ऑफिसमधून आठ वाजता आल्यानंतर जर तुम्हाला भूक लागल्यासारखी वाटलीच तर अशा वेळी तुम्ही मागाशी सांगितल्याप्रमाणे पाणी पिऊ शकता. पाण्यामध्ये लिंबू, मध आणि सैंधव मीठ टाकून पिऊ शकता किंवा दुधाचा ऑप्शन देखील अगदी बेस्ट आहे. झोपताना तुम्ही अर्धा एक ग्लास दूध घेऊ शकता. आणि तिसरं महत्वाचं कारण आहे, बरेच जण सांगतात की रात्रीच्या वेळेला आमचं जेवणच तयार होत नाही. काही महिला म्हणतील डॉक्टरला काय काम आहे, पण मी सांगतो महिलांनो, तुमचं देखील आरोग्य तेवढंच महत्वाचं आहे जेवढं पुरुषांचं महत्वाचं आहे. या रात्रीच्या जेवणाचा फक्त घरातल्या एकाच व्यक्तीला फायदा होत नाही, तर जे जे म्हणून घरातले लोक आहेत, जे जे कोणी रात्री लवकर जेवेल या सगळ्यांना ह्याचा फायदा होणार आहे. मग महिला असतील, पुरुष असतील किंवा लहान मुलं असतील, या सगळ्यांना याचा फायदा होणार आहे. ही गोष्ट जर त्यांना कळाली, ह्याच्या मागचं तथ्य, शास्त्रीय कारण जर त्यांना समजून आलं तर घरातल्या महिला देखील मनावर घेतील आणि लवकर स्वयंपाक बनवून तुम्हाला लवकर जेवायला वाढतील. जर त्यांनी ऐकलं नाही तुमचं तर त्यांना हा माझा व्हिडिओ दाखवा आणि माझी त्यांना घरातल्या महिलांना हात जोडून विनंती असेल की घरातल्या लोकांना तुम्ही लवकर खाऊ घाला आणि तुम्ही सुद्धा लवकर जेवण करा. कारण असं जर केलं तर तुमच्या घरातले लोक आजारी पडणार नाहीत, तुमच्या घरामध्ये दुःख येणार नाही, पैसा वेळ वाया जाणार नाही, शरीराचं मनाचं तुमच्या घरातल्या कुणाच्याही लोकांचं कोणत्याही व्यक्तीचं नुकसान होणार नाही, तुमचं आयुष्यमान वाढेल, घरात आनंदी आनंद वातावरण निर्माण होईल. तुम्ही करून बघा, हे करून बघितल्यानंतर तुम्हाला फायदा होईल, तेव्हा तुम्ही म्हणताल डॉक्टर thank you बरं का. मग अशा प्रकारचा छोटासा बदल केल्यानं घरातल्या तुमच्या कुठल्याही व्यक्तीला काही त्रास होत नाही. कोणाला गॅस होत असेल, अपचन होत असेल, ऍसिडिटी होत असेल तर तो कमी होईल. कोणाचा बीपी वाढला असेल, शुगर वाढला असेल, कोलेस्ट्रॉल वाढला असेल, पोट वाढला असेल, वजन वाढलं असेल, झोप व्यवस्थित येत नसेल, संधिवात असेल, अजून काही ना काही काही आजार असू द्या, कुठलाही त्रास असू द्या, तो नैसर्गिकरित्या कमी होण्यासाठी औषध गोळ्या कमी डॉक्टरांच्या सल्ल्यानं बंद देखील होऊ शकतात. या तीन कारणाव्यतिरिक्त तुमचं काही कुठलं कारण असेल, काही केल्या तुम्हाला रात्रीचं जेवण सात वाजता करणं शक्यच नसेल कुठल्याही तुमच्या कारणामुळं, ते प्रामाणिक कारण असावं असं असेल तर तुम्ही intermittent fasting करू शकता. म्हणजे काय, रात्री जर तुम्ही समजा नऊ वाजता जेवण केलं तर तुम्ही दुसऱ्या दिवशी ब्रेकफास्ट अजिबात करू नका. दुपारचं जेवण डायरेक्ट तुम्ही एक वाजता करा, ज्याला आपण सोळा तासाची intermittent fasting असं म्हणतो. आणि असं करत असताना सकाळी जर तुम्हाला ब्रेकफास्ट करण्याची सवयच असेल किंवा भूक लागलीच तर अशा वेळी मग परत तुम्ही काय करा, लिंबू पाणी प्या, मगाशी सांगितल्याप्रमाणे दूध घेऊ शकता, थोडंसं ताक घेऊ शकता, सलाड खाऊ शकता, हिरव्या पालेभाज्या असतील किंवा उकडलेल्या किंवा तुम्ही फळभाज्या असतील किंवा फळं तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला सुरुवातीला थोडासा त्रास होईल पण नंतर तुम्हाला हळूहळू याची सवय लागेल. मात्र हे सगळं करत असताना जर तुम्हाला ऑलरेडी बीपी, शुगर किंवा डायबिटीस असेल किंवा कोलेस्ट्रॉल वाढला असेल किंवा अजून कुठलाही आजार असू द्या, डॉक्टरांकडे तुमचे उपचार चालू असतील, तुमच्या डॉक्टरांचा देखील आवर्जून एकदा सल्ला घ्या. त्याच्यानुसार तुमच्या डॉक्टरांना तुमची औषध गोळी कमी जास्त करता येऊ शकते. त्याचा डोस कुठल्या वेळेला किती द्यायचा आहे, इन्सुलिन चालू असेल तर त्याचा डोस कधी द्यायचा आहे, किती युनिटमध्ये द्यायचा आहे हे त्यांच्या लक्षात येईल. त्यांना न सांगता याच्यातला कुठलाही प्रकार तुम्ही करू नका. तुम्ही आणि जर तुम्ही निरोगी असाल तर तुम्ही बिनधास्तपणे हे करायला सुरुवात करू शकता. एकंदरीतच फक्त ही साधी सोपी गोष्ट केल्यानं तुम्हाला आयुष्यभरासाठी अनमोल आरोग्याचा खजिना मिळणार आहे, तोही अगदी मोफत, शरीराचं मनाचं नुकसान न होता, कुटुंबाची वाताहत न होता. आजपासून हे कोण कोण करून बघणार आहे आणि करून बघितल्यानंतर त्यांना काय काय फायदा झाला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. आणि मला खात्री आहे हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच उपयुक्त वाटलाच असेल. आवडलाय ना तर आवर्जून लाईक करा, कमेंटमध्ये आम्हाला तसं कळवा. ते कळवत असताना गावाचं नाव आवर्जून लिहा. व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, ज्यांच्यावर तुम्ही प्रेम करता, माया करता, त्यांना देखील फिट राहण्यासाठी, निरोगी राहण्यासाठी फायदा होईल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील. परत एकदा जाता जाता विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेल्या छान छान कमेंट हेच आमच्यासाठी टॉनिक असतं. या टॉनिकच्या जीवावर, बळावर आम्ही अजून चांगले या पुढच्या काळामध्ये आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला चांगली प्रेरणा मिळेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.